नमस्कार, आज आपण 8.5 मापाची bahi cutting करणार आहोत. त्यासाठी पेपरची बंद बाजू आपल्याकडे घ्यायची, पेपर असा डबल फोल्ड करून घ्यायचा. बंद बाजूकडे बाही उंची माप टाकूया, 8.5 प्लस 1 इंच. अस्तरचा ब्लाऊज असेल तर बाही उंची प्लस शिलाईसाठी 1 इंच घ्यायचं आणि सिंगल ब्लाऊज पीस असेल तर बाही उंची प्लस 1.5 इंच घ्यायचं. याच पद्धतीने आपण सर्व उंचीची बाही कट करू शकतो. अशी लाईन आखून घेऊया. त्यानंतर बाही रुंदी, कधीकधी स्टिचिंग करताना बाही कमी पडते, म्हणून बाही रुंदी आपण मुंडाखोली मोजूनच टाकणार आहोत. मुंडाखोली अशा प्रकारे मोजायची, टेप अशी मुंड्याच्या शेपवर फिरून मुंडाखोली मोजायची आहे. मुंडाखोली आहे 9.75 इंच, अर्धा इंच कमी करायचं, शोल्डरमध्ये अर्धा इंच जातं. बाही रुंदी आहे 9.25 इंच. लाईन आखून घेऊया, असा बॉक्स तयार होईल. त्यानंतर दंडघेर आहे 4.5 प्लस 2 इंच, शिलाई. इथे जशी बाहीची उंची असेल तसं हे माप बदलतं. 6 इंचाच्या पुढील बाहीसाठी आपण 3.5 घेणार आहोत आणि त्यापेक्षा कमी उंचीच्या बाहीसाठी आपण 3, 2.5, 2, 1.5 जशी उंची कमी असेल त्यावरून घेणार आहोत. लाईन आखून घेऊया. त्यानंतर 2 इंचावर मार्क करून शिलाईचं आखून घेऊया. हे जे माप आहे ते सरळच राहायला हवं. शिलाईसाठी आखून घेऊया. इथून 2 इंचावर मार्क करून घेऊया. लाईन आखून घेऊया. इथे आपल्याला मध्य काढायचा आहे. टेप अशी लावून मध्य काढून घेऊया दुमडून. त्यानंतर वरच्या साईडला 0.25 इंचावर खुणा करून घेऊया. त्यानंतर शेप देऊन घेऊया. वरचा शेप देताना पाव इंचावरून कर्व्ह शेपमध्ये द्यायचा आहे अशा प्रकारे, आणि खालचा शेप सुरुवातीला लाईनच्या बाहेरून थोडासा शेप देत आतून कर्व्ह शेप द्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपण डार्क करून घेऊया. अशा प्रकारे आपली बाही तयार झालेली आहे. कटिंग करून घेऊया. कटिंग करताना काय काळजी घ्यायची ते मी सांगणार आहे. कटिंग होईपर्यंत जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, म्हणजे मी बनवलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये दिसतील. आता कटिंगकडे लक्ष द्या. शेप कट करताना लक्षात घ्या, दोन्ही पेपरचा वरचा शेप पहिला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खालचा शेप सिंगल पेपर करून कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही शेप कट करायचे. सर्व उंचीचे बाही ह्याच पद्धतीने कट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.